फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, यसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
हटाओ बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय, माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। इस देश में रहना है, इस देश में रहना है, इस देश में रहना होगा, इस देश में अगर रहना होगा, इस देश में अगर रहना होगा। बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ। हिंदूंवर होणारा अत्याचार, हिंदूंवर होणारा अत्याचार, हिंदूंवर होणारा अत्याचार।
आदरणीय हिंदू बंधू आणि भगिनींनो, मी सरकारला म्हणतो bangladeshमधले अत्याचार अजिबात कमी करू नका. काय अत्याचार होऊ द्यायचे ते आज होऊ द्या, फक्त एक काम करा, इथे जे आहेत ना त्यांचे, आम्हाला त्यांना मारायची परवानगी द्या.
हत्या, गो हत्या, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ।
bangladeshत हिंदू नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात आज सकल हिंदू समाजाने आक्रमक होत तहसील कार्यालयावर धडक morcha काढला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन bangladeshत हिंदू नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यात आला आहे. bangladeshच्या पंतप्रधान शेख हसीना यांचे सरकार उलथवून टाकण्यावर सुरू असलेल्या हिंसेत तेथील अल्पसंख्याक हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून अनेक हिंदू मंदिरांची तोडफोड करण्यात आली आहे, तर हिंदूंची घरे जाळण्यात आली आहेत. तेथील हिंदू महिला भगिनींवर अत्याचार केले जात आहेत. bangladeshत हिंदू नागरिकांवर होत असलेले हल्ले, हिंदू मंदिरांची होत असलेली विटंबना व तोडफोड तसेच हिंदू माता भगिनींवर होत असलेला अत्याचार याचे संपूर्ण तीव्र पडसाद संपूर्ण भारतसह कोपरगावात उमटत आहेत.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी जमा होत निषेध सभा घेण्यात आली. त्यानंतर जोरदार घोषणाबाजी करीत मोर्चाने तहसील कार्यालय या ठिकाणी जात कोपरगावचे नूतन तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आलं आहे. सदर निवेदनातून भारतात, महाराष्ट्रात तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यात जे अवैधरित्या घुसलेले रोहिंगे व बांगलादेशी जिहादी यांची शोध मोहीम राबवून त्यांची ताबडतोब बांगलादेशामध्ये हकालपट्टी करावी. तसेच बांगलादेशामध्ये अत्याचारग्रस्त व तेथील धार्मिक अतिरेकी व्यवस्थेला कंटाळलेले जे हिंदू बांधव भारतात येऊ इच्छितात त्यांना NRC या कायद्यान्वये सुरक्षित भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात यावे, अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आलेल्या आहेत. यावेळी मोठ्या संख्येनं सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आदरणीय हिंदू बंधू आणि भगिनींनो, मी सरकारला म्हणतो बांगलादेशमधले अत्याचार अजिबात कमी करू नका. काय अत्याचार होऊ द्यायचे ते आज होऊ द्या, फक्त एक काम करा, इथे जे आहेत ना त्यांचे, आम्हाला त्यांना मारायची परवानगी द्या. आणि सरकारला विनंती आहे, इथे आल्यावर गाडी पार्क होती, आम्ही 4 वेळेस सांगितलं गाडी काढा, गाडी काढा, गाडी काढली, काहीच नाही. दरवाजा उघडला, गाडी लोटली. तुम्ही फक्त आम्हाला परवानगी द्या, आम्ही बिगर पेट्रोलची गाडी लोटीत लोटीत बांगलादेशला नेऊ आणि इथले सगळे निघाले, एवढी फक्त परवानगी द्या. आणि सकल हिंदू समाजाला एक आठवण करून देतो, 1990 साली ज्यावेळेस अमरनाथची यात्रा व्हायची त्यावेळेस आतंकवाद्यांनी सांगितलं का आम्ही यात्रा होऊ देणार नाही, पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं तिकडे जर काही जर झालं तर हाच यात्रा होणार नाही. आजही हिंदू समाजाने सांगितलं पाहिजे, जर परत तिकडे अत्याचार जर झाला तर इथले जिवंत राहणार नाही, आणि ज्यावेळेस असं घडेल त्यावेळेस तिकडचा त्रास थांबणार आहे. निदर्शने आणि मोर्चे काढून काहीच होणार नाही. आणि एक लक्षात घ्या, जाती जातीत कधीच विभागले जाऊ नका. अरे दिया ही नहीं रहा तो बाती का क्या करोगे, दिया ही नहीं रहा तो बाती का क्या करोगे, धर्म ही नहीं रहा तो जाति का क्या करोगे. तिथे धर्म शिल्लक राहणार नाही, तुम्ही जातीच्या गोष्टी काय करताय. bangaladesh की तरफ देखो, bangaladesh की तरफ देखो, bangaladesh की कहानी आगे चलने वाले भारत की जुबानी है. आज पहा, आणि ये देखकर जिसका खून नहीं खोला वो हिंदू नहीं, हिंदू का खून भी पानी. ते जर पाहून जर आपले अंतरात्मा जर आपले 90-90 लोक एका स्त्रीवर अत्याचार करताय, 90 लोक इस्कॉनचे मंदिर फोडले जातात, हिंदूचं एक सुद्धा मंदिर शिल्लक नाही. आणि आज हिंदू समाजाने कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे, जे आज बांगलादेशमध्ये घडतंय ते भारतात कोपरगावमध्ये घडायला वेळ लागणार नाही, आज घडतंय. फक्त संख्या वाढू द्या, तर नागाने फणा काढलाच पाहिजे. नागाचं पिल्लू छोटं असतं तोपर्यंत मारलं पाहिजे, मोठं झाल्यावर फणा काढतात, किती दूध पाजा पण ते डसल्याशिवाय राहत नाही. हा डसणारा नाग आहे, हा वेळीच दाबा, वेळीच दाबा, लक्षात घ्या. जय श्रीराम.
bangladeshमध्ये जे हिंदू बंधू भगिनीचं जे शिरकाण झालेलं आहे, जाळपोळ झाली, बलात्कार झाला, हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्याकांड झालं. bangladeshमध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून bangladeshमध्ये अक्षरशः हिंसाचाराचा नंगानाच घातला. संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय. त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा morcha या ठिकाणी काढला होता. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे, केवळ मुस्लिमांच्या मतांच्या गठ्ठ्यासाठी या देशामधला विरोधी पक्ष bangladeshमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरुद्ध एकही शब्द काढायला तयार नाही. असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या ही उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हा हिंदू अल्पसंख्या झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पश्चिम बंगालमध्ये, केरळमध्ये, नागालँडमध्ये, सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेला आहे. जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं, रेशन कार्ड मिळतं, त्यांना पॅन कार्ड मिळतं. हे सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी. म्हणून मी सर्व राजकारण्यांना सुद्धा इशारा देऊ इच्छितो, तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत राहाल तर राजकारण्यांना तुम्हाला जाहीरपणे सांगतो, एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाहीत. आता तरी जागे व्हा. जे bangladeshमध्ये घडलं ते जर या देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल तर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामधून ही मोहीम निघाली पाहिजे की बांगलादेशी रोहिंग्या जे कुणी आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम लवकरात लवकर आपण जर सुरू केली नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात आहे. धन्यवाद.
जय जय
श्रीराम. आज आपण एक bangladeshमध्ये झालेल्या म्हणजे निषेधार्थ त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ आज आपण कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने हा morcha आपण सहभागी झालेला आहोत. हे झालेले जे सहभागी झालेले हिंदू आहे, हे जागते हिंदू आहे, हे लक्षात घ्या. हे जागते हिंदू आहे. आपलं जमीन अजून आपण मेलो नाहीये. हे जागते हिंदू आपण याच्यात सामील झालेलो आहे, हे लक्षात घ्या. ही वेळ bangladeshवर आलेली वेळ ही आरक्षणाचा मुद्दा असताना, विद्यार्थ्यांचा मुद्दा असताना तो कुठेतरी hindu - muslim कडे कसं काय वळाला? कारण हे जिहादी जिथे एकत्रपणे येतात, जिथे त्यांची संख्या जास्त असतील तिथे होणाऱ्या अल्पसंख्याक समाजावर हे कायम अत्याचार करत आलेले आहे. याचं उदाहरण तुम्ही बघून घ्या. शेजारील देश आहे पाकिस्तान, bangladesh. या पाकिस्तान bangladeshमध्ये असलेल्या हिंदूंची संख्या 1947च्या टक्केवारीच्या ह्याच्यात आणि आजच्या टक्केवारीच्या ह्याच्यात बघा, आणि भारतात त्यांची संख्या काय होती आणि काय टक्क्यांनी वाढली ह्याचा पण तुम्ही नीट विचार करा. पाकिस्तानमध्ये असलेल्या आपण 25% आज मोजके 5 आणि 6% आलेलो आहोत आणि bangladeshमध्ये 22% 8% हिंदू आलेले आहे. ह्याचं कारण तुम्ही नीट बघा. हिंदुस्थानामध्ये असलेले हे 10% आज 25% कसं काय पोहोचले ह्याचाही नीट विचार करा. काश्मीरमध्ये आपण 1990-85 ची घटना बघा, 7 लाख काश्मीरी पंडितांना तिथून हकलण्यात आलं, हकलण्यातच आलं. आणि तिथे आता कुणीही काश्मीरी पंडित मला वाटत नाही का काश्मीरमध्ये स्थायिक असेल. ह्याचं कारण काय ह्याचाही तुम्ही नीट विचार करा. हीच वेळ आपल्या भारतातल्या प्रत्येक हिस्स्यावर येऊ शकते. कोपरगावातल्या छोट्या छोट्या प्रभागावर, छोट्या छोट्या वस्त्यामध्ये सुद्धा ह्याचे उदाहरण तुम्हाला पुढे पाहायला दिसतात आहे. ज्यांचे डोळे नीट असतील ते बघतील, ज्यांचे डोळे मिटलेले असतील त्यांना या गोष्टी कदापि दिसणार नाही. ह्या लक्षात घ्या तुम्ही. ह्याच नंतर आज तुम्ही बघा, आज भारतात हिंदुस्थानामध्ये भारत सरकारकडे सगळ्यात जास्त जमिनी आहे, त्याच्यानंतर रेल्वे प्रशासनाकडे आहे आणि 3 नंबरला येतो मुस्लिम वक्फ बोर्ड, की सगळ्यात जास्त जमिनी त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे त्या जमिनी असतात ना, त्या जमिनीचा हे बघा, आपल्या प्रत्येक हिंदू मंदिरावर प्रशासनाने प्रशासन बसवलेलं आहे. कोणत्याही मस्जिदीवर प्रशासन आहे का ते बघा.
त्यांच्या कोणतीही धार्मिक संस्था असून त्या धार्मिक संस्थेची एखादी शाळा आहे का? त्या शाळेत आपले हिंदूंचे विद्यार्थी जातात का? त्यांचं एखादं MBBS college आहे का? त्या कॉलेजमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी सहभाग आहे का? संस्थांमध्ये सुपर हॉस्पिटल आहे, सगळ्या प्रकारच्या जातीपातीच्या लोकांना तिथे उपचार मिळतो, जातीपातीच्या लोकांना तिथे शिकायला मिळतो. अशा आपल्या प्रत्येक धार्मिक संस्थानाचे कुठेतरी शाळा आहे, कॉलेज आहे, हॉस्पिटल आहे की ज्याचा फायदा हा भारतातला प्रत्येक जातीपातीतला माणूस घेतो. त्यांच्या अशा किती संस्था आहे, काय आहे आणि त्याचा फायदा इतर जातीपातीच्या लोकांना कधी होतो का, ह्याचा पण तुम्ही नीट विचार करा. हे विचार करत असताना, दैनंदिन जीवन जगत असताना हे लक्षात घ्या की आपल्याला कुठपर्यंत कितपर्यंत या गोष्टी सहन करायच्या का. आपल्याला हिंदुस्थानात जेव्हा 1947 साली फाळणी झाली, ही फाळणी धर्माच्या आधारावरच झालेली आहे, हेही लक्षात घ्या की हिंदूंनी इथेच राहायचं, त्या धर्माच्या आधारावर असतानाही आपण ह्या लोकांना कुठेतरी ऍक्सेप्ट केलेलं आहे, तर तुम्ही मर्यादेतच राहिले पाहिजे. ही गोष्ट आपल्याही लक्षात आलं पाहिजे. एकत्रितपणे संघटितपणे आपण जातीपाती पंथामध्ये कुठेतरी विभागलं गेलं असेल, आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. या आपल्या कोपरगावात ही एवढ्या 2-3 महिन्यात खूप काही विचित्र घटना घडल्या. ह्या घटना इथपर्यंत का आल्या? एका मुस्लिम मुलामुळे आमचा एक हिंदूचा पूर्ण परिवार आज कमीत कमी 6 महिन्यापासून, वर्षापासून देशोधडीला लागलेला आहे. म्हणजे ही वेळ कुणी आपल्यावर आणली? आज इथपर्यंत इथे खुनी होतात. खून झाल्यानंतर त्यांच्या समाजातले लोक त्यांना स्मरणार्थ म्हणजे त्याला बरोबरीने morcha घेऊन जातात. अरे त्यांनी असं कोणतं कार्य केलं होतं? ठीक आहे, आमच्या मुलाकडून कुठेतरी झालं, चूक झालेली आहे, असं काही नाहीये, तर त्याचा morcha तुम्ही घेऊन जातात. अरे हीच एखादी चूक तुमच्या समाजातल्या आमच्या मुलांनी केली असती, तुम्ही त्याला काय माफ केलं असतं का? कोणीच माफ केलं नसतं. ह्या गोष्टी असताना सुद्धा आपण कुठेतरी संघटित होण्यात कुठे कमी पडतो का, ह्याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि ह्याचा नीट विचार करा की आपल्याला एकत्रितपणे संघटितपणे ह्याच्याही पुढे कार्य करायचं आहे. कार्य करत असताना मी म्हणत नाही की आपल्याला कुठे बोंबाबोंब करायची आहे. कार्य आपल्या समाजासाठी करा, पंथासाठी करा, पण एकत्रितपणे करा. विरोध करत असताना आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आणि एकजुटीने विरोध केला. आज जे bangladeshमध्ये हिंदू आपले एकवटले आहे, त्या एकवटाचा कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे. ह्याच्याही पुढे मी आपल्या प्रत्येक हिंदू समाजाच्या जाती पंथाच्या लोकांना एवढंच म्हणणं आहे की आपण एकत्रितपणे या काम करा. तर याच्या पुढेही आपण हिंदू समाज हा असाच एकत्रितपणे काम करत राहील, एवढंच बोलतो.
आज आपण bangladeshत झालेल्या हिंसाचाराच्या संदर्भात सर्वजण एकत्र आलेलो आहोत. भारतामध्ये याचे पडसादही लवकरच उमटतील यासाठी काही कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. तसं पाहिलं तर bangladeshमध्ये हिंसाचार हा विद्यार्थ्यांचं आंदोलन आणि आरक्षणाचा मुद्दा आणि हसीनांचा राजीनामा याच्यावरून झालेला होता. तसं पाहिलं तर हिंदूंचा याच्यात कुठेही विषय नसतानाही हिंदूंची दुकानं जाळली, घरं जाळली, महिलांच्या अब्रू लुटल्या आणि अनेक अशा महिलांवर 90-90 लोकांनी अत्याचार केले. आणि हे सगळं बघत असताना इतकं वाईट वाटलं की हा दिवस आपल्या देशात यायला फार वेळ लागला नाही. त्यासाठी सर्व हिंदूंनी जात पात विसरून, धर्म विसरून, मताचं राजकारण न करता हिंदुत्व या विषयाखाली एकत्र आलं पाहिजे आणि सर्वांनी देशाचं रक्षण करावं. एक सशक्त स्वाभिमानी सशक्त स्वाभिमानी बलशाली अशा राष्ट्राच्या निर्मितीसाठी हिंदूवादी सर्व तरुणांनी एकत्र येऊन देशाचा सांभाळ केला.
त्या देशामध्ये हिंदू महिलांवरती जो अत्याचार करण्यात आला त्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी महिलांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत व चुकीच्या कारणावरून जर अशा प्रकारे अत्याचार होत असतील तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे व जे घुसपैठ आपल्या भारत देशामध्ये झालेली आहे रोहिंग्यांची, त्यांची हकालपट्टी देखील या ठिकाणून झाली पाहिजे. यासाठी देखील आम्ही तहसीलदारांना विनंती केलेली आहे व येत्या काळामध्ये अशा घटना जर घडत असतील व त्यावर जर कोणी जाणीवपूर्वक ते दुर्लक्षित करत असतील तर त्यासाठी आम्ही सर्व सज्ज होऊन त्यांना तोडीस तोड उत्तर पण आम्ही या ठिकाणी देणार आहोत. धन्यवाद.
साहेब नवीन आलेले आहेत, या ठिकाणचे पोलीस निरीक्षक बदलून गेलेले आहेत. आता नवीन पोलीस निरीक्षक कोणतरी येतील तर तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की दर 2-3 महिन्यानंतर शांतता कमिटीची बैठक व्हायला पाहिजे. आणि कोपरगाव शहरामध्ये दिवसा ढावळ्या जी गोहत्या चालू आहे त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम जसं नगरपालिका जसं पोलीस स्टेशन तसं आहे, त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी तहसीलदार साहेब तुमची आहे. तुम्ही नवीन आहात तरी तुम्हाला सांगतो, या विषयावर गंभीरपणे दखल घ्या. तुम्ही जर त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही तर मला मग मात्र तुमच्याकडे लक्ष द्यावं लागेल. बोला.
हटा दो, हटा दो, बांग्लादेशी हटा दो, हटा दो, हटा दो, बांग्लादेशी हटा दो, हटा दो, हटा दो, बांग्लादेशी हटा दो.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसीलमध्ये आलेले सर्व जे नागरिक बांधव आहेत त्यांच्या भावना निश्चितपणे मी समजू शकतो. जगातील कोणतीच व्यक्ती झालेल्या घटनेचं समर्थन करणारी नाही आणि आपल्या सर्वांना माहिती की जगभरातून सगळ्यांनी त्या घटनेचा निषेधच केलेला आहे. चुकीच्या कृत्याला कोणी पाठबळ देणार नाही किंवा कोणी त्याचं समर्थन करणार नाही. निश्चितपणे मानवतेच्या धर्माला काळीमा फासणाऱ्या काही घटना घडलेल्या आहेत. सर्वांच्या भावना मी या ठिकाणी समजू शकतो. आपल्या भावना आणि आपलं निवेदन निश्चितपणे शासनापर्यंत पोहोचवण्याचं मी आज या ठिकाणी काम करणार आहे. आपण शांततेत ज्या पद्धतीनं या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि जाताना देखील आपण शांततेतच जावं अशी सर्वांना मी या ठिकाणी आवाहन आणि विनंती करतो. Thank you.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.